समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील प्रजापती ब्रह्मकुमारी सेंटरच्या वतीनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाल्याची माहिती राणी बहनजी यांनी दिली आहे. विश्व बंधुत्व दिवस आणि दादी प्रकाश मणीजी यांच्या स्मरणार्थ या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा युवा पृथ्वीराज गोडसे, निवृत्त प्राचार्य CR Godse यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी प्रभारी प्राचार्य विजय गुजर, प्राचार्य JH Jadhav, उपमुख्याध्यापक BB Raut, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, हनुमंतराव खुडे, सचिन शेंडे, मान्यश्री नागेश कावळे, संजय रायबोले यांची प्रमुख उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरात 42 युनिट रक्तदान जमा झाले. संस्थेच्या वतीनं रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आलंय.
हां, चालू.
ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ही एक आध्यात्मिक, सामाजिक, शैक्षणिक संस्था आहे. या विद्यालयाच्या दिवंगत मुख्य प्रशासिका राजयोगिनी डॉक्टर दादी प्रकाश मणीजी यांच्या 18व्या पुण्यस्मृती दिनानिमित्त ब्रह्माकुमारी सेवा केंद्र वडूज या ठिकाणी 24 व 25 ऑगस्ट या दिवशी भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये वडूज वासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि ब्रह्माकुमारी विद्यालयातर्फे आध्यात्मिक ज्ञान, राजयोग मेडिटेशन शिकवलं जातं, त्याचबरोबर सामाजिक सेवासुद्धा केल्या जातात. यामध्ये आपण सर्वांचे सहकार्य लाभले. आपण सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम शांती.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.